आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये झालेले बंड अखेर शमले असून महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार गौतम चाबुकस्वार यांनी पिंपरी विधानसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. यामुळे महाविकास आघाडीच्या असणाऱ्या उमेदवार सुलक्षणा धर यांचे पारडे या ठिकाणी जड झालंय. आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार गौतम चाबुकस्वार यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. आमदार गौतम चाबुकस्वार हे 2014ची निवडणूक लढवून शिवसेना पक्षाकडून विजयी झाले होते. 2014च्या निवडणूकमध्ये आमदार गौतम चाबुकस्वार यांनी अण्णा बनसोडे यांचा त्यावेळी पराभव केला होता. पिंपरी विधानसभा मतदारसंघ 2024च्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये पिंपरी विधानसभा राखीव मतदारसंघ ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सुटेल अशी अपेक्षा असताना हा मतदारसंघ शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटल्या कारणाने या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक नाराज झाले होते. यामुळे माजी आमदार गौतम चाबुकस्वार यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु आज अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी माजी आमदार गौतम चाबुकस्वार यांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतल्याने पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे पारडे काहीसे जड झालंय. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज.